नमस्कार, मराठी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप स्वागत. sankranti च्या सणाला आपण तिळगुळाच्या वड्या, लाडू, तिळपापडी असं काही ना काही बनवतोच. असाच एक पारंपरिक आणि हेल्दी पदार्थ म्हणजे तिळाची रेवडी. आज आपण बनवायला सोपी आणि खायला एकदम खुसखुशीत रेवडी कशी बनवायची ते पाहूया. इथे रेवडी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण 1 कप तीळ घेऊया. आता हे तीळ कमी आचेवरती भाजून घेऊया. तीळ भाजून घेतल्यामुळे याला छान असा स्वाद येतो. तीळ थोडेसे फुलून तडतडायला लागले की लगेच गॅस बंद करायचा आहे. यापेक्षा जास्त तीळ भाजायचे नाहीत. साधारण 3 मिनिटे झालेली आहेत. आता हे तीळ भाजलेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि हे तीळ एका भांड्यात काढून घेऊया. आता या भाजलेल्या तिळातील 3 चमचे तीळ बाजूला काढून घ्यायचे आहेत. आता पाक बनवण्यासाठी या पॅनमध्ये गूळ 1.25 कप घालायचा आहे. यानंतर यामध्ये थोडेसे 1 मोठा चमचा पाणी घालूया. आता हा गूळ आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे. पाणी न घालता गूळ डायरेक्ट पातळ केला तर तो करपू शकतो, म्हणून यामध्ये थोडंसं पाणी घालून हा गूळ पातळ करून घ्यायचा आहे. थोड्या वेळातच इथे बघा असा हा फेस आलेला आहे. याला चमच्याने सतत हलवत गुळाचा घट्ट असा पाक बनवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता पाक घट्ट होत आहे, त्याचबरोबर गुळाचा रंग देखील बदलत आहे. हा पाक चांगला घट्ट झालेला दिसत आहे. आता या स्टेजला आपण चेक करूया. थोडासा पातळ झालेला गूळ आपण या पाण्यामध्ये घालूया. आता हे आपण एकत्र करून घेऊया. हे बघा, गार होईल तसा हा गूळ कडक झालेला दिसत आहे. आता हे आपण तोडून बघूया. हे बघा, हे सहज तुटत आहे, त्याचबरोबर हे काचेसारखंही दिसत आहे. याचा अर्थ आपला परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. यामध्ये तीळ घालण्याआधी आपण घालूया अर्धा चमचा बेकिंग सोडा. बेकिंग सोडा घातल्यामुळे या पाकात थोडासा फेस तयार होईल आणि यामुळे आपली जी रेवडी बनेल ती खूपच क्रंची बनेल, त्यामुळे ती दातालाही चिकटणार नाही. आता यामध्ये घालूया भाजलेले तीळ. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचा पाक जर पाण्यात घातल्यानंतर कडक न बनता चिवट झाला तर रेवडी ही चिवट होते. यासाठी इथे हा पाक परफेक्ट बनवून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करूया. आता या मिश्रणामध्ये 1 चमचा तूप घालायचा आहे. यामुळे या रेवडीला एक प्रकारची चकाकी येते. हे व्यवस्थित मिक्स होण्यासाठी इथे याला सतत हलवत राहायचं आहे. इथे मी एक प्लेट घेऊन याला थोडंसं तूप लावून घेत आहे, म्हणजे तिळाचे मिश्रण याला चिकटणार नाही. आता हे रेवडीचे गरम मिश्रणच या प्लेटमध्ये घालायचं आहे. थोडेसे मिश्रण यामध्ये घालूया. याला आता चमच्याने असे हलवून घेऊया, म्हणजे हे मिश्रण थोडंसं थंड होईल.
इथे मी पाण्यामध्ये हात थोडासा ओलसर केलेला आहे. आता यातील थोडेसे मिश्रण हातात घेऊया आणि याला असा गोल असा आकार देऊया. यानंतर हे कोरड्या तिळामध्ये चांगले घोळवून घेऊया. याला आता असे हलक्या हाताने दाबून घेऊया. आता ही रेवडी खूपच सॉफ्ट आहे, पण थंड झाल्यानंतर एकदम कडक होते. हे बघा, एकदम बाजारसारखी अशी आपली रेवडी तयार झालेली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, रेवडीचे मिश्रण गरम असतानाच त्याला बनवायचं आहे. मिश्रण जर थंड झाले तर ते घट्ट होते आणि जो रेवडीचा आकार आहे तो बनवता येणार नाही. यासाठी हात थोडासा ओलसर करून मिश्रण गरम असतानाच रेवडी बनवून घ्यायची आहे. हे बघा, एकदम बाजारसारखी अशी आपली रेवडी तयार झालेली आहे. या तयार रेवडी एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्ही या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.